नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय लाल माठाची भाजी. त्यासाठी इथं मी एक जोडी लाल माठाची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची लाल माठाची भाजी असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला ही लाल माठाची भाजी कापून घ्यायची आहे. कुठल्याही पालेभाज्या कापत असताना त्या सुरुवातीला धुवून घ्यायच्या आणि नंतर त्या कापायच्या. जर तुम्ही त्या धुवून कापल्या तर त्याचे जीवनसत्व जे आहेत ते कमी होतात. इथे तुम्ही पाहू शकता मी अशाच पद्धतीनं पूर्ण भाजी कापून घेणार आहे. इथे आपली लाल माठाची भाजी कापून झालेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरी मोहरी घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तो पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. लाल माठाची भाजी खाण्यासाठी अतिशय गुणकारी आहे आणि लाल माठाच्या भाजीमुळे आपलं रक्त पण वाढतं. अशा पद्धतीची तुम्ही लाल माठाची एकदा भाजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. अतिशय भन्नाट अशी ही भाजी लागते. इथे तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीनं आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा होता आणि आपला कांदा छान असा तळून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. आता आपल्याला यामध्ये लाल माठाची भाजी घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली लाल माठाच्या भाजीनं पूर्ण कढई भरलेली आहे, पण भाजी शिजल्यानंतर अगदी थोडीशी होते. आता आपण याला हाताने छान असं फिरवून घेऊया, त्यामुळे आपली भाजी जी आहे ते खाली करपणार नाही. इथे आपली भाजी थोडीशी कमी झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी चमच्याने छान अशी व्यवस्थित हलवता येते. आता आपण ही भाजी हलवून घेऊया. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. कुठलीही पालेभाजी असो त्याला मीठ जास्ती घालायचं नाही. जर मीठ तुम्ही जास्ती घातलं तर भाजी खरट होते, त्यामुळं पालेभाजी बनवत असताना यामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. हे भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. इथे आपल्याला कूट आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्यायचं आहे. कूट घातल्यानंतर आपल्याला ही भाजी परत छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिट ही भाजी छान अशी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे साधारण 5 मिनिट झालेली आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली का नाही. आता आपल्याला भाजीला छान असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एकही थेंब पाणी टाकलेलं नाही, फक्त मिठाच्या पाण्यावरती ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी मस्त अशी लाल भडक रंगाची दिसत आहे.
इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीबरोबर किंवा उपवासाच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी ही भाजी लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.